नमस्कार गजानन भाऊ, संपूर्ण परिचय द्या तुमचा.
नमस्कार भाऊ, नमस्कार. माझं नाव गजानन उत्तमराव असोले, राहणार पांजरागुंडी, तालुका कारंजा, जिल्हा वर्धा.
बरं का, तुमचा मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव बासष्ट पन्नास पंचेचाळीस.
हे जे बुस्टरचं आपण हुतुतू वाण लावलो, तसं तुम्ही बुस्टरचं सगळंच वापरता, पण या वाणाबद्दल तुम्ही किती बॅगा लावल्या आणि त्याला बीज प्रक्रिया कोणती केली, आणखी याबद्दल तुमची सविस्तर माहिती द्या.
हो. हो हो. मी मी अं, सोयाबीन दोन बॅगा लावलं, हे हुतुतू आणि कपाशी पण आहे आणि तूर पण आहे. हे वाण सोयाबीनचं अं, एक नंबरमध्ये आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण आमच्या इथं बाकी सोयाबीन मी पाहत आहो सत्तर ते ऐंशी टक्के सोयाबीन गेले आहे, पण हे हुतुतू असं वाण आहे का माझ्या प्लॉटमध्ये एकही झाड मला पिवळं पडलेलं अजूनपर्यंत दिसत दिसत नाही. अं, आणि बाकी या वाणाची अशी स- सांगण्याची म्हणजे हे आहे की वैशिष्ट्य, याच्यामध्ये लव आहे, पानाले लव आहे, शेंगाले लव आहे, तीन दाण्याची शेंग आहे आणि चांगलं वाण आहे.
अं, लागवडीच्या वेळेस तुम्ही बीज प्रक्रिया काय केली त्या वाणाला?
आम्ही रिहांश आणि जोरमेंटची बीज प्रक्रिया केली आणि पेरणी केली.
रियांश आणि जोरमीट प्रक्रिया केल्यामुळे तुम्हाला खोडकिड्याचा प्रादुर्भाव
काहीच नाही, काहीच नाही.
अं, पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्ही खोडकिड्याचं औषध रेंज वापरलाय.
हो, तणनाशकामध्ये रेज वापरलं. हम्म.
ओव्हरऑल आता आपल्या तिन्ही तालुक्यामध्ये खराब झालं आहे पोझिशन सोयाबीनची.
हम्म. हो.
तुमचे आता ह्या आजूबाजूचे प्लॉट सगळे खराब आहे,
नव्वद टक्के ऐंशी नव्वद टक्के प्लॉट गेले आहे ना.
तर तुम्ही शेतकऱ्याला या वाणाबद्दल काय सविस्तर सांगाल?
हेच सांगेल की तुम्ही हे वाण लावा.
हे वाण सहनशील आहे, त्याच्यावर कुठलाही प्रादुर्भाव झालेला नाही असं तुम्ही शेतकऱ्यांना
हा, हे वाण हे हां हां हम्म. हा, कारण कोण्याच बुरशीचा याच्यावर अटॅक होऊ शकत नाही, कारण मी आज पाहिला या वाणाला लागवड केली आहे ना, त्याच्यामध्ये चॉलकल राट किंवा तो कोणता फिजोरियम म्हणते तो येऊ शकत नाही असं मला वाटत आहे.
हुडकूच कुठलाही प्रकार नाही आहे.
कुठलाही प्रकार नाही.
तुम्ही या वाणाबद्दल समाधानी आहे पूर्णपणे?
समाधानी आहे हो, पूर्णपणे समाधानी आहे आणि या बुस्टरच्या कंपनीबद्दलच समाधानी आहे मी तर, कारण की मी सात आठ वर्ष झाले आता बुस्टरच्या मतानं ऐकत आहो, गजानन जाधव साहेबाच्या आणि राऊत साहेब तुमच्या, तर मला चांगला फायदा होत आहे, शेती करूशा वाटत आहे.
धन्यवाद. बरं, आपण हे वाण दाखवू शकतो, थोडं दाखवा इकडे.
हा.
शेंगा किती लागल्या पाहू शकतो आपण. संपूर्ण प्लॉट ग्रीन आहे, आपण पाहू शकता. हुतुतू वाण आहे हे.